सेपिन असेल ना, सेपिन बघ आत.
बसा रे बसा.
कॅन्डल पेटवायचे का?
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Nikhil. Happy birthday to you.
God bless you. बार बार दिन ये आए, बार बार दिन.
त्यांना दे.
नाही नाही नाही, पहिले घे ना.
घे, घे, घे.
अरे घ्या रे.
हजार साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, Nikhil. Happy birthday to you, Nikhil. Happy birthday to you once again, Nikhil. Happy birthday to you. पहिला तुला भया. Thank you. घेतला घेतला.
Let's go, everyone!
लावलाय दुपारपासून चष्मा लावली.
नाही.
सियान कपाळाला झालं सगळं.
आलं डोक्याला.
तू ये. हा.
मित्रांनो, कशा तुम्ही? म्हणजे आता आपण बर्थडे सेलिब्रेट करणार आहे दादाचा, म्हणजे निखिल, जे माझ्या मुलाचा बर्थडे आहे आज. तर त्याचे मित्र येऊन गेलेले आहेत.
आता आम्ही लोकं येऊ दे पहिले, लोकं सगळे
आपण आता प्लेट करू आपण.
मग तोपर्यंत तयारी कर. कॅन्डल कॅन्डल लावायचे का? नको.
अरे फोटो काढ.
थांबते थांबते. कोणासोबत काय चालू? कोणासोबत काय चालू आहे?
जा तिकडे दादा, दादाचे.
कुठे ये वर? दोनच माळ आहेत. बी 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 विंग मध्ये
राईट साईड. आधी त्याच्या चपला पण जास्त त्याच्या.
दिलं उघड.
केक नाही तिथे.
बरा.
मग उभा असताना मग अजून कसं उभं आहे?
केक तर घ्या.
अरे या, ह्याच्या जवळ या तुम्ही.
तुम्ही इकडे या ना साईडला, या या, चला. आम्हाला काय एवढं हे नाही, बिंदास राहा, आम्ही असं आहे काय.
हा, तू दादा दादाकडे.
इकडे. नहीं ये आए, बार बार दिन ये आए. Happy birthday to you. Nikhil दादा, हॅपी बर्थडे टू you दादा. हॅपी बर्थडे टू you दादा. Happy birthday to you.
अरे परत गोल्या का त्याला?
फोनवर बोलतोय.
ए, गोल्या.
The next morning.
शुभ सकाळ, कशात तुम्ही? मी आहे तुमचा लाडका महेश भोईर. यूट्यूब चॅनल तुमचं हार्दिक स्वागत करताय. आता मला जायचं आहे पेनला, कारण रात्री मुलाचा बर्थडे झाला म्हणून रात्रीच जाणार होतो, पण कॅन्सल झालं आणि सकाळी निघणार होतो. मग सकाळचे ब्लॉग मी तुम्हाला तिकडे दाखवणार. चला, इथे महाराजांचाच दिसतोय आणि मस्त वाटतं एकदम छान. आता मी निघालोय. आता वाजले 6:43 झाले. आपलं लय टाईम आहे. माझे मित्र चेंबूरवरून यायचे आहेत. मी आता चाललो आहे भावाकडे, त्यांनी मला बोलवलं आहे घरी ये म्हणून. तर आपण घरी जाऊया, तिथं गेल्यानंतर तिथे भेटाभेट घेऊया आणि तिथून नंतर मग पुढे शूट करू आपण. चला बाय. तसं मित्रांनो, मी आता उतरलो इथे करंजाड्याला. करंजाड्यावरून आता चाललो आहे तेच गंगा माता मंदिरला उतरायला सांगितलं आहे मला. आता मी त्याला फोन करतो आणि विचारतो कुठे आहे ते. चला, तर इकडे एवढं मोठं मंदिर आहे, लय भारी मंदिर आहे. आणि समोर पुष्पा. मित्रांनो बघू शकता एवढं मोठं मंदिर आहे. तुम्हाला मी विथला शूट करतो मी. तसं मित्रांनो बघू शकता इथं एवढं मंदिर आहे, सोमनाथेश्वर प्रसन्न मंदिर आणि स्वयंभू चिंतामणी गणेश मंदिर. आणि बघू शकता इथे एवढं भारी वाटतंय मंदिर आहे बघा, मस्त वाटतंय. म्हणजे प्रत्येक या देवांचे मंदिरात आणि आणि एवढं भारी आहे इथे. बघा इथे. सो मित्रांनो गणेश मंदिर पण आहे आतमध्ये. चला आपण जायचं आपल्याला. जय गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो बघू शकता इथे माझ्या भावाकडे बघा इथे लवबट आहेत. बघू शकता इथे लवबट इकडे पण आहेत. आणि त्यांनी रूम घेतलं इकडे करंजाड्यालाच. आणि बघू शकता रूम आहे मस्तपैकी. तर मी जेवलो बिवलो आणि निघणार आहे. किचन आहे, संडास बाथरूम. मित्रांनो बघू शकता आपण ही गाडी घेऊन जाणार आहे, ॲक्टिवा. बघू शकता हीच गाडी आपण घेऊन जाणार आहे. मी आता आहे पनवेलला, भावाकडे आहे. आपला येईल भाव तो. बघा हीच गाडी घेऊन जायची, तो बघा येतोय. तर ही आम्ही गाडी घेऊन आम्ही निघणार, ही गाडी घेऊन याची.
चला भेटू आपण पुढे. मित्रांनो, आम्ही आलो आहे पेट्रोल भरायला. तर मित्रांनो, आम्ही पेट्रोल भरायला आलो आहे. आम्ही आता पेट्रोल भरतोय गाडीवरती, या गाडीला. तर चला थांब, मारतो मी. मित्रांनो, बघू शकता पंचमुखी मंदिर, हनुमान मंदिर आहे आणि लय जुनं आहे, बघू शकता इथे. तर आम्ही निघालो आता, वाजले किती आम्हाला माहिती नाही. तर 2:20. आता आम्ही निघालो पनवेलवरनं पेनला जायला, कारण ॲक्च्युली आम्हाला जायचं होतं लवकर, कारण आम्ही लवकर जाणार होतो. कमीत कमी तरी आम्ही 1:30-1चा टायमिंग दिलेला, पण आता वाजलेत 2:20 होऊन गेलेले आहेत, लेट झालो आहे. अजून अर्धे लोक येतात आमच्याकडनं. तर बघूया पुढे. मित्रांनो, आता आम्ही जातो चहा प्यायला, चहा प्यायला जातो. आता चहाची तलप लागलेली आहे, अजून आम्हाला टाईम आहे जायला. तर बघा इथे कॉर्नरला आहे पनवेलच्या, आणि इथे ताज हॉटेलमध्ये आपण आलेलो आहे. आपण ताजमध्ये आपला चहा बघा, शिवसागर चाय प्यायचा आहे ताजमधला. तर मित्रांनो, चाय पिऊया आपण आणि मग चाय. आणि यांनी घेतलाय कसला उकाळा उकाळा आहे तो पितायत, ते आपल्याला माहिती नाही आपला कसला उकाळा आहे. आता आपण बघू शकता.
हा पिवळा चाय आहे मित्रांनो,
आणि हां, आपण चाय बघूया, आपण चाय पिऊया.
हा पिवळा चाय आहे मित्रांनो.
भारी चाय आहे ताजचा. आणि मला पुढं व्हिडिओ बनवायचे. मित्रांनो, आता बघू शकता आकाश चांगलं आणि पाऊस नाही आहे, ऊन पडले आता. 3 वाजलेत आणि आम्ही आता पनवेलवरनं निघालोय. तर चला भेटूया पुढे. बघितला तुम्हाला तिथे आम्हाला मुंगूस दिसला आणि आमच्या दोन्ही गाड्या वाचल्या. आणि बघू शकता इथे पुढा मुंगूस आणि मुंगूस भर रस्त्यामध्ये इथून शॉर्ट करे तो मुंगूस. बघू शकता इकडे टाइम टाइम टाइम. मित्रांनो बघू शकता नाकवा हॉटेल नाकवा. तर मित्रांनो बघू शकता इथे आणि आभाळ भरले बघा, पावसाचा वातावरण वेगळा आहे. आणि जोशी वडावाला. तर मित्रांनो बघू शकता इथे कोण फॅमिली आहे मला माहिती नाही, आणि सगळे राजेशचे मित्र वाटतं हे सगळे ग्रुप. तर मित्रांनो बघू शकता आपले नेरूळचेच आहेत काका सगळे आलेले आहेत आणि ते पण संगतीच आहेत एन्जॉय करायला. तर बघूया काय एन्जॉय करूया गेल्यावरती तिथे बघू काय पुढे. चला मित्रांनो, आपण थांबलोय साई वडावाला, त्यांचा तिकडे पण आहे, तर आपण थांबूया, आपण बघूया. आता हे त्यांचं वडापाव खातोय, <clears throat> vada pav घेतलाय, आता चाय घेतला होता.
हे नंतर लाव.
वडापाव खात आहेत. तू हेल्मेट घेऊन राहा. ही आपली गाडी गावातलीच गाडी आहे आणि आमचे भाऊ पण आहेत, म्हणजे आमचे काका मामा काय ते, आणि त्या गाडीत नाही आणि आपण त्या. मित्रांनो, आपल्या गाड्या निघाल्यात. अजून एक गाडी येणार आहे पाठून. तर बघू शकता इकडे आपली गाडी आहे, ही गाडी येणार आहे पाठून. तर आम्ही निघालोय, चला. तर अरे मित्रांनो, बघू शकता गाडी. मी आता चाललोय. आता बघा मजा येते एवढा आणि म्हणून तुम्हाला ड्रोनने शूट करतोय मी व्हिडिओ. हलतोय ड्रोन. ड्रोनने घेतलाय शूट. आपली गाडी चाललेली आहे, चाललेली आहे. बघू शकता ते गावाला अच्छा मारीचे म्हणजे महाराज आहे. आम्ही तुम्हाला हरवलं, हरवलं, तुम्हाला हरवलं, हरवलंय तुम्हाला आम्ही हरवलंय, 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 हरवलंय. बघू शकता आता आम्ही अर्नाळा पोहोचतो. आता तिकडे गेले माकडं बघू आपण. बघू शकता इथं पावसाचा एवढा निसर्ग आहे, मस्तपैकी दिसतो डोंगर भाग. बघू शकता इथे हिरवळ डोंगर भागातला केवढा मस्त झाड झुडपं. हा बघू शकता इथे बघा तीन बसलेत एकदम आणि मोठमोठे आहेत बघा इथे. आणि केवढे मोठमोठे माकडं बघा. आणि हे बघा, यांना माकडांना रस्ता क्रॉस करतो म्हणजे ऍक्सिडेंट व्हायचं म्हणून त्यांना यांचा गेट बांधलेला आहे. बघू शकता इथं. तर मित्रांनो बघू शकता ॲम्ब्युलन्सला रस्ता देणं जरुरी आहे, कारण त्यांना साईड जरूर जरूर आहे, कारण पेशंट असतो ना असतो, पण ते त्यांना जरूर असते त्यांना. तर कृपया करून रस्ता द्या त्यांना. आणि इथं बघू शकता बघा इथे एक बसलाय. आई एक वीरा, एक वीरा माऊली, आई एक वीर, एक वीरा माऊली.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तुम्हाला पाठवतो मित्रांनो, बघू शकता आपली लाल परी चालली आहे बघा कोकणात. शकता आम्ही बर्फाच्या फॅक्टरीत आलोय. बर्फ बर्फ एवढं बर्फ इथं तयार होतो. हे बघा इथं बर्फ तयार होतो, फ्रीज आहे बर्फाचा. आणि बघू शकता इथे बर्फाची फॅक्टरी आहे गावात आहे इथे. आणि बघू शकता इथे बर्फ, वो बर्फ कैसा गंजा रहता है ना, इसके लिए वो गंजा है. गाडी आलेली आहे, एकटा ड्रायव्हर चालत आहे गाडी. बघू शकता.
रोड हा चांगला झाला आहे आणि पहिला होता लय खडबड होता आमटेम रोड साईडला. आणि बघू शकता इकडे बसले काका. कुठे गेले काका? काका कुठे गेले? काका काका बसलेत काय? तर बघू शकता इकडे काकांना आता आपण दाखवू काकांना. काका मजेत आहेत ना? तर आता काका काचेमध्ये आहेत. आता आम्ही निघतो आता. तर आम्ही निघालो इथं आमटेमला आलोय आणि बघू शकता हा जो रोड होता ना तेव्हा खडले खडा होता आणि आत्ता रोड चांगला बांधला आहे मस्त की गावातनं गाड्या जायला व्यवस्थित. मी आमटेमला उतरलोय, म्हणजेच माझ्याच गावात आहे, आमच्याच गावात उतरलोय. आता पुढे जायचं आहे, ते लोक घेतात काहीतरी काहीतरी वस्तू घ्यायला आलेले आहेत. तर आपण इथे थांबलोय आमटेमलाच. मित्रांनो बघू शकता पाऊस आहे ना, हा डोका फिरवतोय पाऊस, घडी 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 येतोय जातोय येतोय जातो. आता मी आता बंद करतो, आता मी बंद करतो ब्लॉग, नंतर बनवतो. बघू शकता आपली गाडी आहे, एक पुढे गाडी आहे. तर मित्रांनो बघू शकता हे छान आले, बघू शकता लय बघू शकता बघा, एक हे इकडे आले, इकडे आले, इकडे आले, बघू शकता.
अरे तो माणूस येणार आहे परत यायला लागेल मला.
चालवतो ना गाडी तू. बस गाडी.
अरे तो.
मित्रांनो आता आपल्या सगळ्या गाड्या एकसाथ आलेल्या आहेत. आता आपण बघूया इकडे. मित्रांनो बघू शकता त्या दोन गाड्या येतात आपल्या पाठून आणि आता आम्ही घुसले आतमध्ये. फाटक आलेला आहे, फाटकावरती फाटक आलेला आहे. फाटकावर आता गाडी गेल्यावरती तुम्ही बघू शकता आणि नंतर तुम्ही या. आता आपली इथं जाणार आहे दिवा रोवा. आपल्या दोन गाड्या, ही एक दोन, एक ही ॲक्टिवा, ही ॲक्टिवा, इथं फोर व्हीलर आहे, पाठी फोर व्हीलर आहे. आणि बघू शकता इथे पियाला आता गाडी आलेल्या आहेत. मित्रांनो बघू शकता मेल आलेले आहे. हा तर मित्रांनो बघू शकता गाडी गेलेली आहे. आता फाटक आपण क्रॉस करतोय बघा आता ढुंचांग ढुचांग ढुमचांग ढुचांग. मित्रांनो बघा इथे एकदम छान आहे गावात.
त्याच्या गावावरूनच जाणार आहे.
मी बोलत नाही ना.
तर मित्रांनो, आता आपण
मी बोलत पण नाही त्यांना, उभं पण नाही करत राज.
एकदम झूम करूया आणि बघू शकता.
काय?
चला.
गाड्या पास होती, चल. होते, मोठी गाडी होते, बस जाते इथून, चल.
तुम्ही बघू शकता.
बस जाते. तू पुढे ये राज, पुढे ये.
बघू शकता इकडे.
इथून बस जाते ST.
बघू शकता.
पाऊस आला असता.
पाऊस येणार आणि जर पाऊस आला तर मित्रांनो बघा इकडे आपल्या किती भारी वाटतंय. तर मित्रांनो.
2 नंबर याचा भाऊ.
हा मोठा आहे.
आणि तो संदीप.
संदीप माने.
हा निलेश म्हात्रे.
कोलडीवाडी.
कोलेडीवाडी.
हा.
त्यांना ओळखतं ना? यांना नसेल ओळखत ना? त्याला नाही ओळखत, तो नवीन माणूस आहे तो.
कुठला पण?
रमेश म्हात्रे.
आवरून आला होता, आवरायला गेलतास मला वाटतं.
कधी नाही.
तो आवरायला गेलतास मला वाटतं.
नाही.
हा मेन आवरा हावरे आहे. तर मित्रांनो, बघू शकता, सगळ्यांची ओळख करून दिलेली आहे. तर आता आपण इथे व्हिडिओ एंड करूया. चला इथे.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.